नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपण आल्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना आपण आले लागवडीच्या वेळेस आपली ऑर्डर दिलेली होती. तर त्यांचा आपण अनुभव जाणून घेऊया की त्यांना काय वाटलं इथे पावडर वापरून. तर नमस्कार सर, तुमचं नाव आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार, मी मल्हारराव काशीनाथ बोरसे, मुक्काम पोस्ट चापानेर, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. ते मी या भाऊकडून पावडर आणली होती 5 किलो, तर ती खतात मिक्स करून टाकेली आणि माझी उगण म्हणजे आतापर्यंत अशी नव्हती झाली आणि जबरदस्त पावडरीचं काम केलं त्याने.
तर अच्छा, म्हणजे तुम्ही आधी पण लागवड केली असेल लागवडीची आणि तुम्ही बघितलं पण आहे तुमच्याकडे क्षेत्र पण जास्त आहे आल्याचं. तर आपली जी पावडर तुम्ही तिथे टाकली तिथे उगवण क्षमतेमध्ये तुम्हाला फरक जाणवला,
नाही, म्हणजे फुटव्यामध्ये फरक पडला.
फुटव्यामध्ये फरक जाणवला आणि मेन म्हणजे जे तुमचं झाडाचा सर्वायवल रेट होता तो सुद्धा चांगला आहे आणि जेवढे तुम्ही कांडे लावले म्हणजे तेवढे तुमचे जगलेत.
100% आले.
बरोबर. आणि वाढीमध्ये पण तुम्हाला फरक जाणवतोय.
हो.
बरोबर. तर तुम्हाला काय वाटतं, 100% झाडामध्ये तुम्हाला फरक जाणवतोय, बरोबर?
हो.
अच्छा, आणि अजून तुम्हाला काय वाटलं, आपण एका क्षेत्रामध्ये तिकडे दिलेली नाही आहे, बरोबर,
नाही, ते त्या बाजूला टाकेल नाही आहे, ते टाकल्या नव्हतं गेलं.
तरी तिकडे हलकं वाटतंय आपल्याला आणि जिथे आपण पावडर वापरली तर त्या ठिकाणी रिझल्ट चांगले वाटत आहेत तुम्हाला, बरोबर.
हा. हो.
तर इतर शेतकऱ्यांनी पण वापरून अनुभव घ्यावा असं तुम्हाला वाटतं का?
नाही, बरोबर आहे. म्हणजे त्याला खर्च बी एवढा नाही ना.
बरोबर, म्हणजे एकदम स्वस्तामध्ये.
आपाट म्हणजे फसवणूकचं त्याच्यात काम नाही, म्हणजे लई पैसे घ्यायचे आणि मग त्याचा रिझल्ट नाही यायचा. पण हे कमी पैशात चांगल्यापैकी रिझल्ट आहे,
बरोबर बरोबर बरोबर, रिझल्ट आहे म्हणजे इतर शेतकऱ्यांनी पण वापरून बघायला पाहिजे.
वापरायला पाहिजेच.